नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते-पिरळे रोड हा काम म्हणजे ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, एक किलोमीटर अंतराचं काम पूर्ण झालेलं आहे. ह्या सगळ्या कामाचं श्रेय हे माझं नाही हे सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ह्या सगळ्या रस्त्याचं श्रेय हे जातं ते नातेपुते शहरातील सर्व नागरिकांना. आज नातेपुते शहरातील सर्व नागरिकांनी ज्या पद्धतीनं ह्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला, मग तो पाठिंबा प्रत्यक्षात त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाच्या ठिकाणी येऊन असेल, काही लोकांनी सहीच्या माध्यमातून असेल, काही लोकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, काही लोकांनी फेसबुकच्या माध्यमातून असेल, काही लोकांनी फोन करून त्या माध्यमातून असेल, किंवा आंदोलन झाल्यानंतर ज्या लोकांनी सांगितलं की आम्ही बाहेरगावी गेलो होतो, आम्हाला वेळ मिळाला नाही त्यामुळं, किंवा काही लोक म्हणले की आम्ही येणारच होतो तिसऱ्या दिवशी, परंतु तुमचं अगोदरच ते आंदोलन रस्त्याचं काम सुरू झाल्यामुळं थांबलं गेलं. ह्या सर्व नागरिकांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ही लढाई माझ्यामुळं सक्सेस झालेली नाही, हा तुमचा मोठेपणा आहे. हे सर्व नागरिकांच्या एकजुटीचा हा विजय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं माझं सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की हे श्रेय माझं नाही, हे श्रेय कुणाचंच नाही, हे श्रेय सर्व नागरिकांचं आहे, हेच मला ह्या माध्यमातून सांगायचं आहे. आता जे काही काम चालू आहे त्या कामामध्ये जेवढा मला वेळ देता येईल पाहणी करायला तेवढा मी त्या द्या त्या कामासाठी देतोय. आणि अजून दोन किलोमीटरचं काम म्हणजे साडेतीन किलोमीटरचं काम आहे, त्यातलं एक किलोमीटर आता पूर्ण झालेलं आहे. आणि ते पुलाचं जे काम, दोन पुलं आहेत, त्या दोन पुलाचं काम अडीचशे आठशे अडीचशे मीटर तसं जायला तर अर्धा किलोमीटर सोडून द्या, म्हणजे अजून दोन किलोमीटर, ते दोन किलोमीटर हे एक किलोमीटर ते पुलाचा पाचशे मीटर सोडून द्या, दोन किलोमीटरचं अजून कार्पेट डांबरीकरणाचं काम झाल्यानंतर ते पुलाचं काम चालू होईल, ते सगळं फायनल होऊन जाईल, त्यात काय म्हणजे डाऊट नाही, ते होईल, त्याचे काय अडचण नाही. परंतु आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता असतील, उपअभियंता असतील, मान्य मान्य कार्यकारी अभियंता मॅडम असतील, ह्यांना आपला दररोज फॉलोअप आहे की तुम्ही ती लक्ष द्या, तुम्ही तुमचे अधिकारी तिथं आणा, त्या अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली ते काम चालू राहू द्या, असे त्यांना आपण विनंती केलेली आहे आणि तसं आपण त्यांना आव्हान पण केलेलं आहे. त्यामुळे आता ते काम ते पगार घेतात, त्यांच्यानुसार काम योग्य होते का नाही ते आपल्याला कधी कळणार, काम झाल्यानंतर कळणार. त्यानंतर जर काम चांगलं नाही झालं तर आपण शंभर टक्के त्या संदर्भात तक्रार देऊन त्यांच्यावर कशी कारवाई करता येईल ते पण आपण बघणार आहे.
त्यामुळे ते काम चालू राहील, काम पूर्ण होईल, त्यात काय त्रुटी होतील, काय होतील हे आपल्याला हळूहळू होत जाईल. ते जसं काम पूर्ण होत जाईल, जसं जसं कामाचं काम झाल्यानंतर त्यावरून गाडी वाहनं जातील, ते कसं सेट होते त्यानंतर आपण ठरवू काय चांगलं झालंय का नाही ते आपल्याला कळतंय, ते काय जास्त वेळ लागत नाही त्याला कळायला, ते बघूया आपण. म्हणून माझं एकच मत आहे की नातेपुते शहरातील सर्व नागरिकांमुळे हे शक्य झालेलं आहे. ही लढाई आपण सर्वांनी मिळून जिंकलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता राहिला विषय पुढच्या कामाचा, तर ते होणारच आहे, त्याबद्दल काय डाऊट नाही. पाठपुरावा आपला सुरू आहे, ते होऊन जाईल, काय अडचण नाही. आता झालेलं काम योग्य कसं झालंय का नाही झालंय ते आता आपण बघून असं सांगू शकत नाही. त्या जोपर्यंत वाहनं जात नाहीत त्यानंतर त्यानंतर आपल्याला कळेल अजून काय त्याच्यामध्ये कमतरता दिसते का, काय होते का, मग त्यानंतर बघू, बोलू आपण अधिकाऱ्यांना. आता त्याचं मला बऱ्याच जणांनी विचारलं त्याचं लेअर किती आहे, कसं आहे, तर त्याचा जी कार्पेट लेअर आहे तो त्यांनी सांगितला, विचारलं तर त्यांनी मला एस्टिमेटमध्ये सांगितलं की वीस एम एम आहे, वीस एम एम आहे, अशी जाडी त्याची वीस एम एम आहे आणि असं तीन पंच्याहत्तर आहे, म्हणजे पावणे चार मीटर आहे. पावणे चार मीटरचं जे एस्टिमेटमध्ये आहे, मला वाटतं प्राथमिक जिल्हा मार्ग आहे तो, आता ज्या चालू आहे ते प्राथमिक जिल्हा मार्ग आहे आणि त्याची जी थर म्हणजे जाडी जो आहे तो पंचवीस एम एमचा आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि तीन पंच्याहत्तर म्हणजे पावणे चार मीटरचा आहे. मग त्यानुसार आम्ही काही ठिकाणी थोडंफार बघितलं, पावणे चार मीटर आहे का, तर भरतंय, काही ठिकाणी जास्त भरतंय. परत आम्ही काही ठिकाणी ते जाडी पण बघितली ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस, मग ते टाकलं होतं त्यांनी, बघितलं आम्ही ते पंचवीस एम एम तीस एम एम असं पडतंय, मग त्यांचं वीस एम एमचं एस्टिमेट आहे, पंचवीस तीस एम एम पडतंय असं ते जाणवलं. आता यामध्ये मटेरियल वापरलं त्याची क्वालिटी वगैरे ते आता ज्यावेळेस वाहनं वगैरे जातील त्यावरून त्या त्यानंतरची क्वालिटी आपल्याला कळणार आहे. आणि मा मी त्यांना माहिती काढली तर ते पाच वर्ष ते पाच ते सहा वर्षाचे मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे. म्हणजे जरी काय झालं तरी त्यांचं म्हणणं म्हणजे अधिकारी म्हणाले की त्यांचे पाच वर्षाचे मेंटेनन्स आहे, त्यांना ते सारखं ते करावंच लागणार आहे, त्यामुळे त्यांचा ते परत त्यांना डबल खर्च होणार आहे. त्यांच्याकडे सांगण्यात आलं की त्यांना परत खर्च होणार आहे, म्हणजे परत खर्च करून आता करून परत खर्च करायचा असेल तर त्यापेक्षा ते आता चांगलं करणार आहेत असं त्यांच्याकडून, म्हणजे चांगलं त्यांना करावंच लागतंय, नाही तर परत त्यांना डबल खर्च होणार आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. ठीक आहे, काय असेल ते असेल, त्यावेळेस वापरल्यानंतर आपण बघूया. हे आपण काय कसंही केलं आणि काय करून गेले, आपण काय आपण काय चांगला पैसा आपल्या जनतेचा आहे, आपल्या टॅक्समधून पैसा दिलेला आहे, ते काय कोणाच्या घरचा पैसा नाही, तो आपल्या टॅक्समधून दिलेला आणि आपलाच पैसा आहे. त्यामुळं हे दुरुस्ती रस्ता आहे, म्हणजे दुरुस्ती रस्ता असल्या कारणाने त्यासाठी जे त्यांनी काय आता ही जे मंजूर केलेला आहे तो दुरुस्ती म्हणून मंजूर केलेला आहे, त्यांनी आधी काय मंजूर केला असेल दुरुस्ती म्हणून मंजूर केलेला आहे आणि त्यानुसार ते एस्टिमेट आहे त्यांचं. ओके, तेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आता ग्रामीण मार्ग आहे, ते काय असा काय एवढा मोठा मार्ग नाही, लक्षात घ्या. हे ग्रामीण मार्ग आहे, इथून ते आपल्या ना पिरळे ते फरतडे असा तो मार्ग आहे, तो टप्प्याटप्प्याने ती करत चाललेला आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो, पिरळेपासून म्हणजे पिरळेपासून ते गुंजखळीपर्यंत जो बिचुकलेंचं जे वर्कशॉप आहे काय फर्निचरचं, तिथपर्यंत एक काम मंजूर होतं. तिथून पुढं आपला ह्या इथनं आपल्या फट्यापर्यंत आहे साडेतीन किलोमीटरचा. तिथून परत ते रस्ता आपला जो अक्षय शिक्षण संस्था आहे ना तिथून परत ते फरतडे गेलेला आहे. आता तुम्ही फरतडे रोडला जावा, तुम्ही फरतडे रोडला जर गेला ते पण काम त्यांनी केलेलं आहे त्या ठेकेदाराने, ते काम तुम्ही बघा फरतडीपर्यंत कसं आहे, किंवा इथं त्या गुंजखळीपासून खाली काम केलेलं आहे त्या पिरळेपर्यंत, ते काम बघा. आता आपलं हे काम जे आहे ते आपण बघूया कुठलं काम स्ट्रॉंग झालेलं आहे, कळतं फरक म्हणजे आपल्याला अंदाज कळेल ना त्या पहिल्या ठे त्या ठेकेदाराने कसं केलेलं आहे किंवा हे ठेकेदाराने कसं केलेलं आहे, ते आपला अंदाज गावल त्या दोन्ही कामाचा. ते आता त्याचा मेंटेनन्स आणि पाच वर्ष मेंटेनन्स आहे त्यांच्याकडे, मग ह्या रस्त्याचा पाच वर्ष मेंटेनन्स आहे असं. आता रस्त्या ही रस्ता जो आपण केलेला आहे फट्याच्याकडे जो आपला मेन पेठेकडे म्हणजे आपल्या पुणे पंढरपूर रोडकडे गेलेला आहे तो रस्ता पलीकडून, तो जो साधारणतः तीनशे साडेतीनशे मीटर आहे आणि आपल्या इथून वर्षा मेडिकलपर्यंत जाणारा तो काय त्यात थोडा अजून खराब झालेला आहे. या संदर्भात आपण त्यांना विनंती केली तो पण तुम्ही करून घ्यावा, तर तो केलेला आहे साडेतीन साडेतीनशे मीटर त्यांनी केलेला आहे. आता हे बघू, आता यासाठी प्रयत्न आपला सुरू आहे, करूया आणि होऊन जाईल असं मला वाटतंय, विश्वास आहे. कारण पालखी पालखीसाठी येणारा एंट्री पॉईंट आहे, तिथं पाण्याचा काय प्रॉब्लेम, तिथं पाणी साठते त्या वर्षा मेडिकलजवळ, तिथं थोडं काय आहे ते त्याचं पण आपण बघूया. तर एक लक्षात घ्या की हा रस्ता साडे साडेतीन किलोमीटरचा आहे, म्हणजे तीन किलोमीटर सहाशे मीटरचा आहे. त्यामध्ये दोन पूल आहेत C D R C D वर्कमध्ये. त्याला मला सांगा, काम केलं म्हणजे ह्यांना बिलं निघणार आहेत, त्यांना पण भीती आहे का नाही? लेखी स्वरूपात दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, म्हणजे पी डब्ल्यू बी असेल किंवा ठेकेदार आहे, आपल्या लेखी स्वरूपात दिलेलं आहे. एक सामाजिक काम मला आवड आहे आणि या सामाजिक कामासाठी मला चळवळीमध्ये उतराय मला अत्यंत आनंद होतो, म्हणून आपण ह्यासाठी लढतोय. लोक मला फोन करतात, मॅसेज करतात कंटिन्यू, मला आहे व्हॉट्सअपला सगळे बघते, सगळ्याला माहीत आहे, हे पब्लिक हे सब जानती है. त्यामुळे जनतेची जी एकजूट आहे ना त्याशीच आमची एकत्र आहे. तर माझं पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की की ही लढाई आपण सर्वांनी जिंकलेली आहे, सर्वांनी त्याच्यातलं यश मिळवलेलं आहे, सर्वांनी त्याचा विजय मिळवलेला आहे. त्यामुळं मला शुभेच्छा देत आहे, मला सारखं तुम्ही तुमच्यामुळं झालं असं म्हणणं बंद करा. ते मला थोडंसं वेगळं वाटतंय. मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही काहीच केलं नाही. आज एवढ्या लोकांनी सह्या दिलेत, त्या लोकांनी सह्या दिलेल्या आहेत. मी लोक सह्या देते म्हणजे काय, ही स्वतः सामील आहेत ना यशामध्ये, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे असलं बंद करा. सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे, तुमच्यामुळं झालं, ह्याच्यामुळं झालं, त्यामुळं झालं, अरे आपला पैसा आहे, हे आपला जनतेचा, तुमचा माझा सगळ्यांचा पैसा आहे. हे आपण सगळ्यांनी मिळून हे लढलं पाहिजे आणि ते आपण दाखवून दिलं, हे आपण लक्षात घ्या.
हे आपण डोक्यात घेतलं पाहिजे. त्यामुळं विनायक सावंतमुळं सगळं झालं, विनायक सावंतमुळं झालं हे म्हणू नका. माझं तुम्हाला हा जोडून विनंती आहे, आपल्या सगळ्यामुळं झालं, कारण क्लिअर जे आहे ते आहे, माझं काय नसतं, माझ्या सोशल मीडियावर मी सगळं क्लिअर सांगतो. त्यामुळे पुन्हा एकदा माझा अजून विनंती आहे की ही लढाई आपण सर्वांनी जिंकलेली आहे, आपण सर्व ह्याला जबाबदार आहे, लक्षात घ्या, आपण सर्वांनी ते केलेलं आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.